ती जमिनीवर पडलेली होती, तोंडातून फेस येत होता, ती तडफडत होती आणि तो हसत होता. ती जीव वाचवण्यासाठी धडपडत होती आणि तो तिचा जीव जाण्याची वाट बघत होता. मंडळी, हा कुठला पिक्चरचा सीन नाही तर धुळ्यात घडलेली एक खरीखुरी घटना आहे. शाळेतील प्रेयसी परत भेटली आणि तिच्यासाठी धुळ्यातल्या नराधमाने आपल्या बायकोचा काटा काढला. बरं, तिची फक्त हत्याच केली नाही तर तिच्यावर आधी 2 वेळा जादूटोणा देखील करण्यात आला, पण त्याने तिचा मृत्यू होत नाही म्हणून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. हा खून पचवण्यासाठी घाईघाईने तिच्यावर अंत्यसंस्काराची तयारी करण्यात आली, पण तिच्या अंगावर असणाऱ्या मारहाणीच्या खुणा तिच्या भावाने बघितल्या आणि सगळ्या हत्याकांडाला वाचा फुटली. नक्की काय घडलं सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघता vishaych bhari. मंडळी, धुळे शहराजवळच्या वलवाडी गावात कपिल बागुल राहायचा. देशासाठी काहीतरी करावं ही इच्छा मनात घेऊन तो भारतीय सैन्यात भरती झाला. सैनिक असल्यामुळे तो नेहमीच व्यायाम करत असे, त्यामुळे त्याचं शरीर सुटसुटीत आणि आकर्षक होतं. शिवाय त्याची राहणीमान सुद्धा एखाद्या चित्रपटातील हिरोसारखी होती. 2010 साली कपिलसाठी जळगाव जिल्ह्यातल्या भडगाव गावातून शारदा शिवाजी महाजन हिचं स्थळ आलं. शारदा दिसायला सुंदर, कपिलला ती आवडली. शिवाय शारदाला देखील कपिल आवडला, पण त्याचा आकर्षक चेहऱ्यामागे किती मोठा हैवान लपलाय याची तिला तसूभरही कल्पना नव्हती. एकमेकांची पसंती झाली आणि त्यांचा विवाह झाला. शारदा लग्नानंतर पूजा बागुल झाली. लग्नानंतर त्यांना 2 मुलं झाली. कपिल सैन्यात नोकरी करत होता. अधूनमधून सुट्टी मिळाल्यावर तो घरी यायचा आणि पत्नी व मुलांसोबत वेळ घालवायचा. असं त्यांचं नियमित आणि स्थिर आयुष्य सुरू होतं. पण नेमकी इथेच माशी शिंकली. सगळं सुरळीत सुरू असताना एक दिवस कपिलच्या आयुष्यात अचानक प्रज्ञा परत आली. ही तीच प्रज्ञा जिला तो कॉलेजमध्ये ओळखत होता. दोघं एकाच महाविद्यालयात शिकले होते. दोघांचं तेव्हा एकमेकांवर प्रेम होतं. पुढे प्रज्ञाचं 2007 साली लग्न झालं. तिला 2 मुलंही झाली होती. तिचा संसार सुरळीत सुरू होता. पण कॉलेजमधली जुनी मैत्री पुन्हा उफाळून आली आणि कपिल आणि प्रज्ञा पुन्हा भेटायला लागले. थोड्याच दिवसात त्यांच्या भेटींची माहिती घरच्यांना कळली. प्रज्ञाच्या कुटुंबियांनी तिच्या जुन्या मित्रासोबतच्या भेटीबाबत समजलं आणि कपिलच्या पत्नीलाही हे सगळं कळलं. त्यानंतर दोघांच्याही घरी वाद भांडणं सुरू झाली. पूजा रागाने माहेरी निघून गेली. प्रज्ञालाही तिचं सासर नकोच वाटू लागलं आणि तिनंही आपलं घर सोडलं. यानंतर कपिल आणि प्रज्ञानं एकत्र राहण्याचा निर्णय घेतला. त्यांनी ठरवलं की आता दोघं आपापल्या जोडीदारांना घटस्फोट देतील आणि एकमेकांशी लग्न करतील. प्रज्ञानं घटस्फोटासाठी कोर्टात अर्जही दाखल केला होता. कपिल जवळही तोच पर्याय होता. मात्र पूजा हिला तिच्या नातेवाईकांनी समजावून सांगितलं आणि कपिलनंही प्रज्ञाला पुन्हा भेटणार नाही असा शब्द दिला. त्यामुळे शारदा म्हणजेच पूजा पुन्हा सासरी परत आली. कपिल आणि प्रज्ञाच्या नात्यात आता मोठा गुंता तयार झाला होता. पूजा त्यांच्यासाठी अडथळा ठरू लागली होती. त्यामुळे प्रज्ञाने ठरवलं की पूजाला कायमच हटवायलाच हवं, पण तिची थेट खून करायची हिंमत नव्हती. ती अशीच मेली पाहिजे, पण मृत्यू नैसर्गिक वाटावा अशी तिची इच्छा होती. त्यामुळे तिने करणी करून तिला मारण्याचा मार्ग शोधला. तिच्या ओळखीतील तरुणांनी तिला एका 20 वर्षाच्या मांत्रिकाबद्दल सांगितलं. हा मांत्रिक म्हणजेच भूषण काळे. भूषणला पैसे दिल्यास तो करणी करून पूजाला संपवू शकेल हे तिला पटल्यावर तिनं कपिललाही ही योजना सांगितली.
कपिलला ही कल्पना पटली आणि प्रज्ञाने कपिलकडे UPI द्वारे पैसे पाठवले. कपिलने हे पैसे जयेश आणि सचिन यांच्या मार्फत मांत्रिक भूषण काळेकडे दिले, पण करणीचा काहीच उपयोग झाला नाही. पूजाला काही सुद्धा झालं नाही. पैसे गेले, पण काहीच उपयोग न झाल्यामुळे प्रज्ञाने पैसे परत मागितले. पण भूषण ड्रग्सच्या व्यसनात होता. त्याने सर्व पैसे खर्च करून टाकले होते. पुन्हा करणी करायचा बहाणा करत त्याने आणखी पैसे मागितले. कपिलने आता घरच्यांकडून 1 लाख रुपये आणले, पण पुन्हा काहीच झालं नाही. दिलेले पैसे व्यसनात आणि मौज मजेत उडवले गेले. आता तरी करणी करून मांत्रिक शारदाला मारेल असं त्यांना वाटलं होतं, पण पुन्हा तेच घडलं. पूजाला काहीच झालं नाही. तिकडे दिलेले पैसे भूषण आणि सचिन यांनी व्यसनात तर इतरांनी मजा करण्यात उडवले होते. बागुल कुटुंबीय आणि प्रज्ञाकडून पैसे परत करण्याची मागणी वाढली. अखेर 6 लाखात पुन्हा सौदा ठरला. करणी करून पूजा मरणार नाही, तिला थेट इंजेक्शन देऊनच मारावं लागेल आणि आम्ही ते करतो अशी ऑफर भूषण आणि त्याच्या मित्रांनी दिली. मग नंतर सर्व आरोपी एकत्र जमले. त्यांनी पूजाला तिच्या खोलीत नेलं आणि तिला बळजबरीने इंजेक्शन दिलं. पूजा विरोध करत होती, त्यामुळे तिच्यावर हात उचलण्यात आला. ती झटापटीत जखमीही झाली. अखेर इंजेक्शन टोचण्यात ते यशस्वी झाले. कीटकनाशक थेट रक्तात गेलं, त्यामुळे ती लगेच मरेल असा त्यांचा अंदाज होता, पण तसं काहीच झालं नाही. शारदाला उलट श्वास घेणं कठीण झालं. तोंडातून फेस येऊ लागला आणि ती धडपडू लागली. तिच्या मृत्यूची वाट बघत सगळे जवळच थांबले. काही वेळाने ते शेजारच्या खोलीत जाऊन गप्पा मारू लागले. इतकंच नाही तर कपिलच्या आईने चहा करायची तयारीही सुरू केली. मात्र वेळ जात होता आणि पूजा अजूनही जिवंत होती. त्यामुळे कपिलची झोप उडाली. अखेर त्याने संयम गमावला आणि एका जाड वस्तूने थेट पूजाच्या डोक्यावर जबरदस्त घाव घातला. या घावाने तिची शुद्ध हरपली आणि मगच त्यांना खात्री पटली की आता ती मरेल. कोणालाही संशय येऊ नये म्हणून तिच्यावर उपचार चालू असल्याचं भासवण्यासाठी तिला तात्काळ रुग्णालयात नेण्याचा निर्णय घेण्यात आला. पूजाचा मृत्यू झाल्यानंतर त्याने तिला एका खासगी रुग्णालयात दाखल केलं. खासगी रुग्णालयातून त्याला शासकीय रुग्णालयात दाखल करायचा सल्ला देण्यात आला. पण धक्कादायक बाब म्हणजे तोपर्यंत कपिल बागुल या नराधमाने इतरांच्या मदतीने पूजाच्या अंत्यविधीची तयारी केली होती. पूजाच्या भावाला भडगाव येथे फोन करून सांगितलं की तुझ्या बहिणीचा मृत्यू झालाय, तातडीने सगळेजण अंत्यसंस्कारासाठी धुळ्यात या. ही बातमी ऐकून पूजाच्या माहेरच्यांच्या पायाखालची जमीन सरकली. इकडे कपिल आपलं गुपित अंत्यसंस्कार झाले की कुणालाच कळणार नाही या भ्रमात होता. अंत्यसंस्कार करण्यासाठी ते जाणार तेवढ्यातच माहेरील मंडळी दाखल झाले. जेव्हा त्यांनी पूजाला बघितलं तेव्हा तिच्या अंगावर असलेल्या जखमा आणि खुणा बघून हा अपघात नाही तर घातपात आहे याची त्यांना खात्री पटली. तिच्या भावाने त्वरित पोलिसात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तपास सुरू करताच बागुल कुटुंबातील सर्व सदस्यांना ताब्यात घेतलं गेलं आणि चौकशीतून हळूहळू सगळा कट उघड होत गेला. गुरुवारी मुख्य मांत्रिक भूषण काळे आणि त्याचा साथीदार सचिन जाधव आणि 2 अल्पवयीन मुलांना सटाणा तालुक्यातील ताहाराबाद गावातून अटक करण्यात आली आहे. दरम्यान कपिल आणि प्रज्ञा हे दोघं आधीच पोलीस कोठडीत होते.
त्यांच्याशिवाय कपिलची आई, वडील आणि बहीण यांना न्यायालयीन कोठडीत ठेवण्यात आले. कपिलच्या चौकशीत अनेक धक्कादायक खुलासे झाले. पूजा बागुलची हत्या करण्यासाठी या चौघांना 6 लाखांची सुपारी देण्यात आल्याचं त्यांना कबूल केले. त्यानुसार पोलिसांनी गुरुवारी पहाटे त्यांना ताब्यात घेतलं. चौघांनी पूजा बागुलच्या हत्येची कबुली दिली. कपिल बागुल हा प्रेयसीला तिच्या मुलांसह घरी आणायचा या सगळ्या प्रकाराला विरोध केल्यानंतर कपिल पूजाला अजून 4 विवाह करेल अशी धमकी देत होता. शिवाय या नव्याने पकडलेल्या आरोपींकडून अजून किती धक्कादायक माहिती समोर येते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मंडळी, ही सगळी घटना बघता कपिलला आता काय शिक्षा व्हायला हवी कमेंट करून नक्की सांगा आणि Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.